Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गळ्याची डिझाईन, कटिंग आणि स्टिचिंग स्टेप बाय स्टेप. मी इथे अस्तर कापून घेतलेला आहे आणि अस्तरपेक्षा अर्धा इंच जास्त मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेला आहे. 30 साईजचं मी इथे ब्लाऊज शिवते म्हणून मी इथे शोल्डर घेतलेला आहे 5 इंच आणि गळा रुंदी 2 इंच आणि खालून मी फक्त इथे 2 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. नंतर 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आखून घ्यायचं. नंतर गोल शेप द्यायचा आणि कटिंग करून घ्यायचं. सरळ बाजूने अस्तर ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन कमरेला शिलाई मारून घ्यायची. नंतर गळ्याला सुद्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. नंतर गळ्याचा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. कट पाडून उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. नंतर कमरेचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटरपासून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. नंतर मेजर टेपने 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. खालून अर्धा इंच टक्स मारताना ओव्हरलॅप करून अशा पद्धतीने शिलाई मारायची. नंतर तिथून दाब फिरवून पुन्हा डबलची शिलाई मारायची आणि ओव्हरलॅप करून घ्यायचं. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा टक्स मारून घ्यायचा. नंतर आपल्याला घ्यायचं आहे कॅनव्हास पेपर. तर इथे मी कॅनव्हास पेपर घेते. नंतर कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून ठेवायचा आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवायचा. नंतर मी इथे आखून घेते. नंतर तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता. तुम्ही दुसराही पॅटर्न तयार करत असाल तरी. तर इथे मी एक शेप देऊन घेते. अशा पद्धतीचा मी एक शेप दिलेला आहे. कटिंग करून घ्यायची आहे. नंतर इथे मी ब्लाऊजचा काट यूज करणार आहे. तशा पद्धतीने दुप्पट फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. नंतर त्या काठावरच मी इथे पॅटर्न ठेवते आणि वरच्या साईडने फक्त शिलाई मारून घ्यायची. कटिंग करून घ्यायचं. नंतर कट मारून घ्यायचे. उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. नंतर इथे मी लेस लावून घेते. इथे मी पाकळ्यांचा शेप देते, तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता. नंतर मी इथे पॅटर्न ब्लाऊजला लावून बघते. नंतर मी इथे पिनअप करून घेते.
पिनअप झाल्यानंतर इथे मी पुन्हा दोन पाकळ्या ॲड केल्यात आणि नंतर लेस लावून घेते. तर लेस लावून डिझाईन कंप्लीट होईल. अशा सोप्या पद्धतीने आपण डिझाईन कंप्लीट केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.